आपण पाहताय प्रहार TV, सत्यमेव व्रतम. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी सोमवारी सायंकाळी मत चोरीवरून राज्य सरकार आणि निवडणूक आयोगावर हल्लाबोल केला होता. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या प्रमाणात आदित्य ठाकरे यांनी प्रेझेंटेशन करत मतचोरी होत असल्याचा आरोप केला. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचा पप्पू बनू नये असा टोला आदित्य ठाकरेंना लगावला. आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जोरदार प्रतिउत्तर दिलेलं आहे. परब म्हणाले की आम्ही प्रश्न विचारतोय निवडणूक आयोगाला, उत्तर देतोय कोण? निवडणूक आयोगाचे मालक म्हणजे भाजप. आदित्य साहेबांनी काल चुकीची मतं आहेत ती दाखवली, यात कसला आलाय पप्पूपणा? यांचं उत्तर निवडणूक आयोगानंच दिलं पाहिजे. घरघडी असल्यासारखं काम हे भाजप करत आहे. भाजप आमच्यावर टीका करते म्हणजे काहीतरी घोळ झालेला आहे. निवडणूक आयोगाला आम्ही प्रश्न विचारले तर त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. आम्ही प्रश्न विचारला एकाला, मुख्यमंत्र्यांना आम्ही प्रश्न विचारला नाही, ते कशाला उत्तर देत आहेत? 1 तारखेचा मोर्चा आहे, त्यावर आवाज उठवलाय. आम्हीच नाही तर सामान्य जनता रस्त्यावरती आंदोलनाला उतरेल असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आदित्य ठाकरेंनी मी महाराष्ट्राचा पप्पू आहे असं प्रदर्शन करू नये. मी त्यांना महाराष्ट्राचा पप्पू म्हणणार नाही. राहुल गांधी जशी मोठी स्क्रीन लावतात आणि इकडून तिकडून फिरतात, पण खोदा पहाड चुहा भी नहीं निकला असं असतं. आदित्य ठाकरेंनी हेच केलं, त्यांची उत्तरं निवडणूक आयोगानं दिलेली आहेत. आदित्य ठाकरेंकडून माझी एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी राहुल गांधी बनू नये असा टोला त्यांनी आदित्य ठाकरेंना लगावलाय.